तर भावांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्यामध्ये संस्थापक अध्यक्ष हनुमंतरावजी माने साहेब व सर्व पदाधिकारी भावांना नमस्कार. आणि माझे लाडके ओनली भाऊ ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थेचे सभासद सगळ्यांना नमस्कार. तर भावांनो, आपण जे ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघमध्ये कार्यरत आहेत सगळेजण पदाधिकारी व सभासद सुद्धा, तर आपण ही संघटना कशासाठी ओपन केलेली आहे आणि आपला काय ध्येय आहे? फक्त संघटना म्हणजे काही नुसतं जोडून राहणे नाही, नुसता गळ्यात I D टाकून फिरणे नाही. तर भावांनो, संघटना अशी आहे तर चालत्या रस्त्यावर जर कोणी वगैरे वगैरे वाला तुम्हाला तुमची भरलेली गाडी थांबवली आणि जर तुमच्या गळ्यात I D नसला तर तुम्हाला आरेतुरीची भाषा घेऊन बोलतो तो. आरेतुरीची भाषा घेऊन, ए काय हे काय आहे, खाली काय वर काय वगैरे वगैरे हे बोलतो तुम्हाला तुमच्या गाडीत काय आहे. जर का तुम्ही ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघाचा I D card गळ्यात घालून खाली त्या समोरच्या समोर उतरले तर त्याची भाषा सुद्धा बोलायची चेंज होते.
Badal.
तर भावांनो, आपण हे सगळं लक्षात ठेवलेलं ठेवायला पाहिजे की जेणेकरून मी एक सभासद होतो तर मी चार सभासद जोडले, असं आपल्याला खूप मोठ्या क्वांटिटीने जमायचं आहे. जे संस्थापक अध्यक्ष हनुमंतरावजी माने साहेबांनी जो गड तयार केलेला आहे या गडाचे पारकरी आपण आहे सगळेजण. जर का आपण त्या गडाकडे लक्षच दिलं नाही, दुरून डोंगर हिरवागार असं जर म्हटलं तर तसं जमणार नाही भावांनो. तर त्यासाठी आपल्याला सुद्धा शिपाई बनून राहायचंय ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघाच्या कार्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी, आपण झुटूक मुटूक या व्हॉट्सअप व्हॉट्सअपमध्ये जातीवादीचे जो मेसेज टाकतो तर आपल्याला कळायला पाहिजे, पदाधिकारी असो या सभासद असो, तर या जातीवादी जो मेसेज टाकला जातो याच्यावर काही मोठा फायदा मिळतो का? ज्याला त्याला जातीवादीचा काही विषय टाकायचा असेल तर तुमचे जे पर्सनल काही तुमचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत गावातले, मैत्रीमधले, गाव खेड्यातले, भाऊ बंदकीतले, त्याच्यामध्ये टाका. संस्थेच्या ग्रुपमध्ये फक्त ओनली ड्रायव्हर भाऊ मदतीचा काय विषय आहे, मदत कशी करता येईल, ध्येय हा ठेवा. भांडणं लावणे नाही, लोकांना चिनगवणे नाही. आपण माणसं जोडण्यासाठी ही संघटना उभी केलेली आहे, माणसं तोडण्यासाठी नाही केलेली आहे.
मी एक चुकीचा मेसेज टाकतो, मी हिंदू मुसलमान तो आमका हे ते, हे कशासाठी पाहिजे आपल्याला? शॉर्टकटमध्ये नाना पाटेकरचा पिक्चर तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल, सांगायचं काही कामच नाही. ये उसका ये उसका लाल पिला, हे तर तुम्हाला माहित आहे. मग हिंदू मुस्लिम करता कशाला आपण? जर करायचंय तुम्हाला तर तुमचे पर्सनल जे काय त्याच्यामध्ये करा, ह्या ग्रुपमध्ये नका करू. कारण ह्या ग्रुपमध्ये गेल्याने काय होणार आहे, आपली जी आपण ड्रायव्हर लोक घरचे तर काही करोडपती नाहीत. काय करतो आपण, दहा वीस लाखाची गाडी घेतो, व्याजाने पैसे काढतो नाही का, आणि ते हप्ता भरत भरत आपलं चालतं, फक्त घर जगतं आपलं. बायका पोरांना सरळ कपडे सुद्धा नसतात आपले. हे आहे म्हणून आहे घेतो आणि फायनान्सवाल्याचे हप्ते फेडतो आपण, नाही का? तर भावांनो, आपण एकजूट जर केला, सगळं जर व्यवस्थित राहिलं आणि आपण एकामेकांना जर का मदत केली तर सगळं काही बरोबर होणार आहे भावांनो. तसेच हे दोन शब्द घालू. जय हिंद, जय महाराष्ट्र.